नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात निर्विघ्नपणे पार पडलं. काल त्याचा समारोप राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच या संमेलनाचे संयोजक नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, या संमेलनाचे अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील, या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे मिलिंद जोशी आणि कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी आणि मावळा फाउंडेशन आणि एकूणच सर्व सातारकर रसिक श्रोते प्रेक्षक यांच्या माध्यमातून खरं तर हे संमेलन साताऱ्यामध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये दिमागदार पद्धतीने संपन्न झालं. एकूणच या 4 दिवसीय संमेलनामध्ये अत्यंत नेटक्या पद्धतीचं नियोजन, एकूणच सातारा जिल्हा प्रशासन आणि सातारकर रसिक प्रेक्षक श्रोते आणि राज्यभरातून तसंच देशभरातून या संमेलना पाहण्यासाठी येथील विविध परिसंवाद असतील, कविकट्टा असेल, गझलकट्टा असेल, सर्व साहित्यिकांच्या रेलचेलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांची अत्यंत जेवणापासून ते सर्व सोयी सुविधा इतक्या नेटक्या पद्धतीने झाल्याचं पाहायला मिळालं.
साहित्य संमेलनाचे यशस्वी आयोजन करता माझ्या पाठीशी उभे असणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि त्याचबरोबर ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या या सर्व उपक्रमाला चालना दिली, ज्यावेळेला पहिल्यांदा मी विनोद, मिलिंद जोशी, उदय सामंत साहेबांना भेटायला गेलो, आत्तासुद्धा विनोदनं उदय सामंत साहेबांचं कौतुक केलं आणि मी पण तेच सांगू इच्छितो की ज्यावेळेला आम्ही उदय सामंत साहेबांना हे सांगायला गेलो की सातारला साहित्य संमेलन मिळाले, आम्हाला आमचं ठिकाण किंवा स्थळ जे आहे हे सातारा हे साहित्य परिषदेनं सिलेक्ट केलं आहे, त्यावेळेला त्यांनी ताबडतोब आम्हाला सगळ्यांना पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की शासनाकडनं जे संमेलनाला मदत मिळते तर ती मी नक्कीच देईन, पण शिवेंद्रराजे माझे मित्र असल्यामुळं मी माझ्या वतीनं अजून मदत तुम्हाला देईन आणि ती मदत आपल्या उदय सामंत साहेबांनी दिली. सांगायला हरकत नाही, शासनाकडनं उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून आपल्या संमेलनाला 3 कोटी रुपये हे उदय सामंत साहेबांकडनं या संमेलनाच्या खर्चासाठी आणि लागणाऱ्या मदतीच्या माध्यमातून दिले गेलेत. त्यामुळं नक्कीच उदय सामंत साहेबांचं आभार हे तुमचं आपण सर्वांनी मानले पाहिजेत, कारण शासन मदत एकीकडं आणि मैत्रीची मदत एकीकडं हे त्यांनी केलं. आता मी साहेबांना, शिंदे साहेबांना सांगत होतो की साहेब आता थोडी पुढच्या ह्याच्यामध्ये आता आम्ही इथं भरपूर कौतुक उदय सामंत साहेबांचं केलं, पण आमची मागणी थांबलेली नाही आहे. आता आम्ही साहित्य संमेलन त्यांच्या आशीर्वादानं पार पाडलं, आता पुढं ज्यावेळेला कधी ते आम्हाला देतील त्यावेळेला नाट्यसंमेलनांचं पण मागणी ही आजच मी आपल्याकडं सर्व सातारकरांच्या समोर उदय सामंत साहेब करतोय. आपल्या अधिकारात आहे, आपण ज्या वेळेला कधी आम्हाला द्याल त्यावेळेला सातारचा विचार होणाऱ्या नाट्यसंमेलनासाठी पण साताऱ्यामध्ये आपण करावा. सामंत साहेबांचं दुसरे आभार मानतो सर, सातारला त्यांनी IT park मंजूर करून दिला.
मिळालं. खरं तर कोणतेही साहित्य संमेलन व्हायचं असेल तर त्यासाठी भरीव अशा निधीची तरतूद लागते. यासाठी महाराष्ट्र शासन खंबीरपणानं पाठीशी उभे असल्याची स्पष्टोक्ती समारोपाच्या कार्यक्रम प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दिली.
की यापूर्वी साहित्य संमेलनाला शासनाकडून 50 लाख रुपये निधी द्यायचे, बरोबर आहे? पण 50 लाख रुपयामध्ये थोडी ओढाताण व्हायची नाही का? आणि म्हणून मला वाटतं मी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये 50 लाखाच्या ऐवजी त्यांची जी काय काटकसर ओळखून 2 कोटी रुपये करण्याचा देखील आपण निर्णय घेतला. आणि यावेळेस तर इकडे दिल्लीला पण आपण 3 कोटी रुपये दिले आणि सातारा तर आपले शिवेंद्रराजे स्वागताध्यक्ष असल्यावर इथं तर काही कमी पडता कामा नये. त्यामुळे उदय सामंत यांनी या संमेलनाला देखील 3 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला. मी त्यांना देखील धन्यवाद देतो. मराठी साहित्य संमेलनाला आर्थिक सहाय्य करून सरकार काही उपकार करत नाही आहे. ही उपकाराची आम्ही जाणीव करून देत नाही, तर ते आमचं कर्तव्य आहे, ते आमची जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडतोय. आणि पण मराठी भाषेसाठी अध्यक्ष महोदय एकनाथ शिंदे आलेला आहे, हा देणारा आहे, हा घेणारा नाही. <clears throat> आणि त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही. आणि जसं आम्ही लाडक्या बहिणींसाठी खिशाकडं बघितलं नाही, तसंच या ठिकाणी आईसाठी कशाला खिशाकडे बघू? आणि म्हणून काळजी करू नका.
यासाठी नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी संयोजक म्हणून केलेला पाठपुरावा हा निश्चितच महत्त्वपूर्ण ठरला. यासाठी त्यांचे मित्र तसेच मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी खरं या संमेलनासाठी 3 कोटीची अशी तरतूद केली. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं कार्यक्रम प्रसंगी बोलताना उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. खरं तर समारोपाच्या कार्यक्रमाला जाता जाता उदय सामंत यांनी माझं तुम्ही भरभरून कौतुक केलं, मात्र हे कौतुक मला महाग पडेल का अशी देखील कोपरखळी त्यांनी मारलेली आहे.
उल्लेख केला की माझं कौतुक या ठिकाणी झालं, पण त्याचं सगळं श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जातं. 50 लाखाचे 2 कोटी रुपये करणं, दिल्लीच्या संमेलनाला 2 कोटी रुपयाचे 3 कोटी रुपये करून देणं आणि छत्रपतींच्या राजधानीतल्या या संमेलनाला बाबाराजे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिले होते की कुठचाही खर्च शासनावर जर पडला तर तो शासनानं पेलला पाहिजे आणि म्हणूनच सरकारनं ॲडिशनल 1 कोटी रुपये या संमेलनाला देखील महाराष्ट्र सरकारकडनं देण्यामध्ये आपण यशस्वी झालो असतो की राज्यकर्त्यांनी तुमच्या साहित्य मंडळामध्ये कुठं हस्तक्षेप करू नये किंवा साहित्य संमेलनामध्ये हस्तक्षेप करू नये. पण मी शिंदे साहेबांच्या वतीनं देखील सांगतो, माझ्या वतीनं देखील सांगतो की मला असं वाटतं की आमच्यापैकी कुठच्याच लोकप्रतिनिधींनी तुमच्या साहित्य संमेलनामध्ये हस्तक्षेप केलेला नाही. उलट राज्यकर्त्यांची ताकद साहित्याबरोबर असली पाहिजे, राज्यकर्त्यांची ताकद साहित्य संमेलनाबरोबर असली पाहिजे. म्हणून आज जो एक लखोटा आणलाय ते पत्र देखील शिंदे साहेब तुम्हाला देणार आहेत. तुम्ही कदाचित विसरला असाल, 6 महिन्यापूर्वी तुम्ही तुमच्या इमारतीमध्ये मला एका कार्यक्रमासाठी बोलवला होता आणि त्या इमारतीची डागडुजी करण्याची इच्छा आपण व्यक्त केली होती आणि त्या डागडुजीसाठी तुम्ही 50 लाख रुपये 6 वर्षापूर्वी मागितले होते. 6 वर्ष निघून गेली म्हणून शिंदे साहेबांच्या समोर त्या इमारतीच्या सुधारणेसाठी 1 कोटी रुपये मंजूर करून मी इथं आणलेले आहेत. त्याच्यामुळे राज्यकर्ते हे तुमच्यामध्ये इंटरफेअर करत नाहीत, तर राज्यकर्ते तुमच्या पाठीशी ठामपणाने उभे राहतात. हा नियम आणि हा संदेश एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेला असल्यामुळं साहित्य संमेलनाला जे जे काही लागेल ते देण्याची भूमिका देखील शिवेंद्रराजे भोसले साहेब घेतली जाईल. पण तुम्ही केलेलं कौतुक मला किती महागात पडणार आहे हे देखील माझ्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे जे जे काही साहित्यासाठी, जे जे काही नाट्यसंमेलनासाठी करायचं आहे ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नक्की केलं जाईल हा शब्द देतो.